हाय गाईज, आज अ, विसर्जन आहे, गणपतीचं विसर्जन. तर आपण गणपती विसर्जनासाठी गणपती बाहेर काढले आहेत. तर अ, सर्वजण मामा मंडळी किंवा मामांची सर्व मुलं वगैरे आम्ही गणपतीचं आज विसर्जन आहे, तर आपण विसर्जनाचं बघूया.
काय नाही धावा दिवस.
कुठल्या एरियामध्ये ते सांगून ठेवलं सांगायला
अरे
सप्तनगर. हा,
तर हे गणपती विसर्जन आहे आणि गणपती विसर्जनाच्या पूर्वी गणपतीची आरती केली जाते. तर बाहेर आम्ही काढले आहेत गणपती विसर्जनासाठी. तर गौरी आणि गणपती असं दोघांना पण बाहेर काढले आहेत.
कुठे? आणि दुसरं बघ, दुसरं बघ.
ए थांबा रे,
ए, तिच्या कपाटात टावेल ठेवले सकाळी.
ए थांबा रे, माझ्या म्हाताऱ्याला
हे धर तुला, ए धर तुला.
सकाळचं आंघोळीत तीन टावेल आहेत.
हे बघ, हे घेतो तू. हा, मगाशी मी ओरडलो.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी.
डोक्यावर घ्यायचेत ना.
अरे बोला.
वाटत तेवढा येतो.
नाही चालत.
हे त्याला हे दादा, पाय पकड, पाय. हा तो पाय तिथला, दोन्ही पायच्या मध्ये पकड, एक बोट तिकडे, एक बोट इकडे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी.
थांब थांब, इथे गेलास का नाही?
गणपती बाप्पा.
लव थांब, गवर घेऊ दे, थांब.
अरे का पुढे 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 जरा जरा. पुढे पुढे पुढे. हे वाकडी पकडली पकडली तिची पकडली. हा, बास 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 बास.
अजून दोनदा, अजून दोनदा, अजून परत पाठी फिर. अजून एकदा कर. भाऊ इकडे रे भाऊ, भाऊ साईड दे जागा. मोरया मोरया.
देखील
थांब थांब, दोन मिनिटं. हा.
आपण पारंपरिक पद्धतीने गणपती डोक्यावर घेऊन जातोय. तर डोक्यावर आपण इकडे गणपती विसर्जनासाठी घेऊन चाललोय गणपती. आणि इथून एक पाच मिनिटाच्या अंतरावर आपण गणपती विसर्जन करणार आहे. पुढे आपली नदीच आहे, त्याच्यानंतर गणपती विसर्जन होऊन जाईल. सर्व घरातून सर्वजण आपण गणपती विसर्जनासाठी निघालो आहे. तर छोटे छोटे जे मुलं आहेत वगैरे सर्व गणपतीसाठी गणपती विसर्जनासाठी निघालेले आहेत. गणपती विसर्जनासाठी सर्वजण आले आहेत. प्रेम भाई गणपती विसर्जन फर्स्ट इयर आहे. गणपती विसर्जन डोक्यावर घेतले का प्रेमने? आप्पा आहे आहे ना? या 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 सुशांत हाऊ आहे. खाली दगड आहे रे. सर्वजण गणपती विसर्जनासाठी आमच्या इथे एक नदी आहे, त्याच्या गणपती विसर्जनासाठी सर्वजण येत आहेत.
माळा गळा कटे उरकंडी माते पीतांबर कस्तुरी ललाटी देवा सुरवर नित्य भेटी कर्ण हनुमंत पुढे उभे राहती भेटी. जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रत्नाई वल्लभा नाईच वल्लभा पायी दुर्गा भेटी.
ए मला पण घेऊन जा, मला पण घेऊन जा. पाण्यात जायचंय. मला पाण्यात जायचंय.